एका छत खाली तुम्हाला बघायला भेटतं. जसं की sari, suit, lehenga, gown, crop top वगैरे अशी खूप सारखी व्हरायटी तुम्हाला एका छत खाली मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये बघायला भेटते. कारण की ते कसं असतं की पूर्ण साडीची फोल्डिंग जी असते ती मशीन फोल्डिंग असते आणि एकदा जर साडीची फोल्डिंग जर खोलली तर तिचे फिनिशिंग बिघडते. आपल्या महाराष्ट्राची आन बान शान म्हणजे सिल्क साडीचं कलेक्शन तुम्ही आरामात घरी बसल्या बसल्या परचेस करू शकतात, कारण की राजबनी टेक्सटाईल हबमध्ये तुम्हाला हे सगळे काही कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड केले जातात आणि हे कलेक्शन तुम्ही व्हिडिओ कॉलिंगच्या फॅसिलिटी सोबत सुद्धाही परचेस करू शकतात. मंडळी, सिंगल पीस साठी कॉन्टॅक्ट नाही करायचा आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे राजबनी टेक्सटाईल हब मध्ये. तर प्रत्येक वेळेस सारखं आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा ही तुमच्यासाठी स्पेशल असा धमाका घेऊन आलेला आहे, कारण की आपल्या महाराष्ट्राची आन बान शान म्हणजे सिल्क साडीचं कलेक्शन आणि त्यासोबत आता चालू आहे उन्हाळ्याचा सीझन, ज्यामध्ये कॉटनची व्हरायटी खूप जास्त डिमांडमध्ये असते आणि तशाच प्रकारचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. व्हरायटीची जर गोष्ट करू तर एकदा तुम्ही हा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की टोटली तुम्हाला हँडवर्क वरती भेटून जाणार आहे आणि एकदा जी व्हरायटी आहे ती तुम्ही बघू शकता. कलर मॅचिंग सुद्धाही तुम्ही बघू शकता, कॉन्ट्रास्ट कलर असणार आहे, ज्यामध्ये टोटली तुम्हाला विविंग सोबतच हँडवर्क सुद्धाही भेटून जाणार आहे. प्रॉपर तुम्ही इथे बघू शकतात आणि साडीचा हेवी लुक येण्यासाठी आम्ही यामध्ये हेवी टसल सुद्धाही दिलेले आहे, जेणेकरून साडीचा जो लुक आहे ना खूप छान आणि सुंदर असा उठून दिसतो. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की टोटली सिल्क मटेरियल वरती हा आर्टिकल असणार आहे आणि जर यामध्ये वर्कची जर गोष्ट करू ना तर तुम्ही इथे बघू शकता विविंग कॉन्सेप्ट असणार आहे, ज्यावरती सिरोजगी डायमंडचं वर्क सुद्धाही तुम्हाला बघायला भेटून जाणार आहे. आणि आमच्याकडे सिल्क साडींची स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर ₹261 पासून आपल्याकडे इथे स्टार्टिंग होऊन जाते. प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला काही ना काही वेगळं बघायला भेटतं. जसं की हा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की एकदम ग्रीन कलर असणार आहे, डार्क ग्रीन कलर आहे, ज्यावरती सुंदर असं तुम्हाला कॉपर जरीचं वर्क बघायला भेटते. आणि आता याची खासियत सांगू ना तर मेन म्हणजे तुम्ही इथे बघू शकता की याचा जो पदर असणार आहे तो तुम्हाला टोटली रेड कलरचा भेटून जाणार आहे, म्हणजे की कॉन्ट्रास्ट मॅचिंग सोबत एकदम मॅचिंग होतोय. आणि आपल्याकडे सणासुदीला महिला ज्या असतात म्हणजे की लेडीज वगैरे ज्या असतात ना बायका, त्या अशाच प्रकारचे कलेक्शन वेअर करायला त्यांना खूप जास्त आवडतं. म्हणजे की जसं आता गुढीपाडवा गेला किंवा पुढे येणारा सण आहे अक्षय तृतीया, त्यामध्ये सुद्धा ही अशा प्रकारचे आर्टिकल खूप जास्त वेअर केले जातात. आणि जर तुम्हाला पण तुमची अक्षय तृतीयाची चांगली फार पैसे कमवायचे असेल तुमच्या शॉपमधनं तर आता हे कलेक्शन तुम्ही आरामात घरी बसल्या बसल्या परचेस करू शकतात, कारण की राजबनी टेक्सटाईल हबमध्ये तुम्हाला हे सगळे काही कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड केले जातात आणि हे कलेक्शन तुम्ही व्हिडिओ कॉलिंगच्या फॅसिलिटी सोबत सुद्धाही परचेस करू शकतात. मंडळी, सिंगल पीस साठी कॉन्टॅक्ट नाही करायचा आहे, सेट वाईज तुम्हाला परचेस करावा लागणार आहे, कारण की यामध्ये फक्त मात्र 3 ते 4 पीसेसचा सेट येतो, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर भेटून जातात. काही यामध्ये तुम्हाला कॅटलॉग पीसेस सुद्धाही भेटतात, जे तुम्ही आरामात वेगवेगळ्या रेंजमध्ये सुद्धाही सेल आउट करू शकतात. आता ही व्हरायटी तुम्ही इथे बघू शकतात की एकदम सॉफ्ट कॉटन असणार आहे, ज्यामध्ये सिल्क टाईप तुम्हाला वर्क बघायला भेटणार आहे. आता हे कलेक्शन मी तुम्हाला ओपन करून दाखवते, बाकीचं कलेक्शन मी ओपन केलेलं नाहीये, कारण की ते कसं असतं की पूर्ण साडीची फोल्डिंग जी असते ती मशीन फोल्डिंग असते आणि एकदा जर साडीची फोल्डिंग जर खोलली तर तिचे फिनिशिंग बिघडते. त्यामुळे मी तुम्हाला सगळे काही कलेक्शन खोलून नाही दाखवू शकत. हे तुम्ही इथे बघू शकतात की हा जो आर्टिकल आहे टोटली तुम्हाला विविंग कॉन्सेप्ट आहे. बघू शकतात एक धागा सुद्धा तुम्हाला इकडचं तिकडे दिसणार नाहीये, कारण की हीच खासियत आहे राजबनी टेक्सटाईल हबची. कारण तुम्हाला आम्ही हे सगळं काही कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड करत असतो. आता तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण पदरावरती तुम्हाला कटदाण्याचा वर्क बघायला भेटतं आणि सोबतच तशाच प्रकारे छोटे छोटे बुटींमध्ये सुद्धाही तुम्हाला कटदाण्याचं वर्क बघायला भेटतंय. आणि जो प्रॉपर साडीचा लुक आहे पदराचा तो तुम्ही इथे बघू शकता टसल्स कशा प्रकारे वर्क केलेला आहे. आणि मंडळी आता हे तुम्ही बघितले थोडेफार सिल्क मटेरियल मध्ये. आणि आता जर मी गोष्ट करू कॉटनची व्हरायटी तर इथे तुम्ही बघू शकता आणि आता ट्रेंडिंग मध्ये खूप जास्त चालू आहे कॉटनची व्हरायटी, ती आपल्याकडे इथे 350 रुपयापासून स्टार्ट होऊन जाते. आणि मंडळी जर तुम्हाला पण हे कलेक्शन परचेस करायचं असेल तर तुम्ही जुळू शकतात राजबनी टेक्सटाईल हब सोबत. एकदा इथे व्हरायटी बघू शकतात, एकदम सुंदर अशी तुम्हाला जिपर बॅग मध्ये कलेक्शन भेटतंय. आणि हे जे कलेक्शन जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये डिस्प्लेला जर लावलं ना तर कस्टमरला तुम्हाला एक्सप्लेन करायची सुद्धा गरज नाहीये, कारण की कस्टमर बघताच परचेस करून जाणार आहे. आता तुम्ही इथे व्हरायटी बघू शकता, एकदम सुंदर असा लाईट लॅव्हेंडर कलर आहे जो की गर्ल्स आणि लेडीजचा सगळ्यात मोस्ट फेवरेट कलर आहे. यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की व्हाईट कलरच्या थ्रेडचं तुम्हाला विविंग कॉन्सेप्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे. प्रॉपर साडीच्या लेंथची जर गोष्ट करू ना 630 मीटर विथ ब्लाउज सोबत तुम्हाला कलेक्शन भेटतंय. नेक्स्ट तुम्ही इथे बघू शकता की एकदम सुंदर असं तुम्हाला डिजिटल प्रिंट मध्ये सुद्धा ही कलेक्शन पाहायला भेटून जाणार आहे. मंडळी आर्टिकल इतके सुंदर असणार आहे ज्यातून तुम्हाला कोणतंही कलेक्शन आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि इझिली तुम्ही राजबनी टेक्सटाईल हब सोबत जुळून तुम्ही हे कलेक्शन आरामात परचेस करू शकता. आता ही व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की टू टोन कलर मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्काय कलर बघायला भेटतो आणि सोबतच व्हाईट कलर तुम्हाला इथे कलर मॅचिंग सोबत बघायला सुद्धा ही भेटून जाणार आहे. डिजिटल प्रिंट असणार आहे, विविंग कॉन्सेप्ट असणार आहे, प्रत्येक आर्टिकल काहीतरी वेगळे असणार आहे. आणि बाकी सुद्धा ही कलेक्शन तुम्ही इकडे बघू शकता, प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथे बघायला भेटून जाणार आहे. आणि मंडळी जर तुम्ही सुरतमध्ये येत असाल आणि तुम्हाला माहिती नाहीये राजबनी टेक्सटाईल हब कुठे लोकेटेड आहे तर मी डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस मेन्शन केलेला आहे. तर जसं तुम्हाला माहितीच असेल की सुरतचं मोस्ट फेमस मार्केट म्हणजे न्यू बॉम्बे मार्केटच्या जस्ट समोरच्या साईडलाच आहे राजबनी टेक्सटाईल हब. इथे येऊन तुम्ही सगळं काही कलेक्शन आरामात परचेस करू शकता, कारण की आपल्याकडे वुमन्स वेअरचं सगळं काही कलेक्शन एका छत खाली तुम्हाला बघायला भेटतं. जसं की sari, suit, lehenga, gown, crop top वगैरे अशी खूप सारी व्हरायटी तुम्हाला एका छत खाली मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये बघायला भेटते. नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला हा पूर्ण प्रकारचा आर्टिकल जो आहे पूर्ण तुम्हाला सिल्क बेसिस वरती भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की व्हरायटी खूप सुंदर असणार आहे, कलर कलर कॉन्ट्रास्ट सुद्धाही तुम्ही इथे बघू शकता. प्रत्येक कलर मध्ये आर्टिकल अवेलेबल आहे मंडळी. जर तुम्हाला हे कलेक्शन परचेस करायचं असेल ना, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात आणि हे कलेक्शन परचेस करू शकतात. आणि अशाच प्रकारे नवीन काही ना काही हटके कलेक्शन बघायचं असेल तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जे कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येईल त्याचं सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल. मी श्री पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.